नमस्कार, मी उमेश गोंगडे, BAKHARLive मध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आखाडा विधानसभेचा या कार्यक्रमात आज मावळ विधानसभा मतदारसंघासंदर्भात आपण चर्चा करणार आहोत. त्या मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. माझ्यासोबत आहेत अविनाश थोरात. वडगाव मावळ हा विधानसभा मतदारसंघ मावळ मतदारसंघ या नावानं ओळखला जातो. या मतदारसंघाचं वैशिष्ट्य, जेव्हा भारतीय जनता पक्ष कुठंच नव्हता, महाराष्ट्रात, राज्यात, देशात फारसा कुठंच नव्हता, तेव्हापासनं या मतदारसंघात भाजपचं वर्चस्व म्हणण्यापेक्षा भाजपचा बालेकिल्ला राहिलेला हा मतदारसंघ आहे. महाराष्ट्रात सर्वाधिक वेळा आमदार भाजपचा आमदार निवडून दिलेला हा मला वाटतं मतदारसंघ असावा. दिगंबर भेगडे असतील, बाळा भेगडे असतील, हे भेगडे फॅमिलीपैकी आमदार म्हणजे बाळासाहेब बाळा भेगडे दोनदा आणि दिगंबर भेगडे दोनदा या मतदारसंघात आमदार झाले. मात्र या मतदारसंघात ज्या खऱ्या अर्थानं ज्यांनी भाजप रुजवला ते रामभाऊ म्हाळगी हे सुद्धा एकदा या मतदारसंघात निवडून आलेले आहेत. त्यामुळे भारतीय जनता पक्षाच्या दृष्टीनं या मतदारसंघाचं महत्व खूप वेगळं आहे. काँग्रेस आणि पुन्हा अलीकडच्या काळात राष्ट्रवादी काँग्रेस यांचं जिल्हाभर वर्चस्व असताना या मतदारसंघानं मात्र भाजपाला कायमच मदत केलेली आहे. सुरुवातीपासून जनसंघ आणि नंतर भारतीय जनता पक्ष असं मोठं काम रामभाऊ म्हाळगींनी या मतदारसंघात केलेलं आहे आणि त्याचमुळे आजही तो मतदारसंघ भाजपचा बालेकिल्ला मानला जातो. अर्थात गेल्या वेळच्या निवडणुकीत चित्र वेगळं झालं. भारतीय जनता पक्षाचे नगरसेवक असलेले सुनील शेळके हे इच्छुक होते, मात्र त्यांना उमेदवारी मिळणार नाही आणि बाळा भेगडे हेच पुन्हा उमेदवार असतील असं लक्षात आल्यानंतर त्यांनी अजित पवारांच्या मार्फत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि विक्रमी मतांनी ते निवडून आले. याच मतदारसंघात यावेळी आता नेमकं काय आहे ते आपण समजून घेऊया अविनाश थोरात यांच्याकडनं. आत्ताच्या यावेळी नेमकी काय परिस्थिती आहे?
सुनील शेळकेंनी गेल्या वेळेस विक्रम केला होता, अगदी खरं, 93,000 मतांनी ते निवडून आले होते. आणि ही निवडणूक खूप असं वाटत होतं की चुरशीची होईल, परंतु सुनील शेळके यांची क्रेज, त्यांचा करिश्मा आणि त्याच्यामुळे संपूर्ण राज्यभर त्यांना जी प्रसिद्धी मिळाली आणि ते एक मोठे नेते म्हणून उदयास आले. तर आता हे सगळं झालेलं असताना आता मात्र सुनील शेळके एका वेगळ्या कारणाने प्रसिद्धीस आले. त्यांनी थेट शरद पवारांना अंगावर घेतलं, सुप्रिया सुळे यांच्या विरोधात भूमिका घेतली. म्हणजे बारामती लोकसभा मतदारसंघाची निवडणूक झाली तर त्यावेळेस ते भोरमध्ये जाऊन तळ ठोकून बसलेले होते. आणि त्याच्यापेक्षा आणखी एक रिसेंट गोष्ट अशी झाली की शरद पवारांनी त्यांच्यात अशी खडाजंगी उडाली आणि शरद पवारांनी, म्हणजे मला असं आठवतं की शरद पवार कधी कोणाला वैयक्तिक बोलत नाहीत, परंतु ते सुनील शेळकेंना वैयक्तिक बोलले. सुनील शेळकेंना ते असं म्हणाले की तू आमदार कुणामुळे झालास, तुझ्या सभेला कोण आलं होतं आणि माझ्या नादी लागू नकोस, असं माझ्या नादी लागू नको, शरद पवार काय तुला माहित नाही, असं जे ते बोलले. तर त्याच्यामुळे आता काय झालेलं की असं वाटतंय की आता शरद पवार येथे करणार काय. परंतु दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की या मतदारसंघात आत्ता तरी तुतारीकडे म्हणजे शरद पवार गटाकडे एकही उमेदवार नाही, परंतु उमेदवारच नाही, आता उमेदवारच नाहीये.
चांगला उमेदवार, क्षमतेचा उमेदवार
पण या मतदारसंघात आता सुनील शेळकेंची जी क्रेज होती, करिश्मा होता, तो जवळजवळ आता संपुष्टात आल्यासारखं झालेलं आहे. याचं कारण असं झालं की सुनील शेळकेंनी काय केलं की गेल्या 5 वर्षाच्या काळात कामं केली असतील, कामं केली नाहीत असं काही आपल्याला म्हणता येणार नाही, परंतु त्यांनी एक पूर्णपणे समांतर यंत्रणा उभी केली आणि त्याला अगदी आपण पेड यंत्रणा असं म्हणू शकतो, तर ती यंत्रणा उभी केली. त्याच्यामुळे आता राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाचे लोकही त्यांच्याबद्दल खूप नाराज आहेत. म्हणजे तळेगावमध्ये तर असं बोललं जातं की त्यांना बूथ लावायला कार्यकर्ते मिळणार नाहीत, म्हणजे त्यांची पेड यंत्रणा असेल परंतु बूथ लावायला कार्यकर्ते मिळणार नाहीत.
ते तळेगाव नगरपालिकेतलेच नगरसेवक आहेत ना मूळचे,
नगरसेवक होते पण म्हणजे त्याच ठिकाणी. आणि दुसरी गोष्ट अशी झाली की आता लोकसभेच्या ज्या निवडणुका झाल्या त्या लोकसभेच्या निवडणुकांमध्ये श्रीरंग बारणे आणि संजोग वाघेरे यांच्यात सामना होता. तर बारणेंना साधारणतः याच्यामध्ये चांगली मतं मिळाली, शहरी भागात चांगली मतं मिळाली, परंतु नाणे किंवा पवन मावळ जे आहे या भागात तुतारीची हवा होती असं म्हटलं जातं आणि त्याच्यामुळे ती जी सगळी मते ती ट्रान्सफर झाली होती मशालला. तर या सगळ्या पार्श्वभूमीवर म्हणजे फक्त 5,000 मतांनी श्रीरंग बारणे तिथे आघाडीवर आहेत, म्हणजे कुठे 93,000 आणि कुठे 5,000, आणि प्लस त्यामध्ये बाळा भेगडे, सुनील शेळके या सगळ्यांची ताकद असताना जर असं असेल तर याचा अर्थ तुतारीची तिथं हवा आहे असं लोकांना वाटतंय. फक्त आता तुतारीकडे उमेदवार नाहीये आणि तो उमेदवार शरद पवारांची काहीतरी गेम आहे अशी तिथं तालुकाभर चर्चा आहे.
चांगला उमेदवार,
तर त्याचं कारण नाही, त्याचं कारण सांगतो.
कारण अजून त्याचं नाव तसं पुढे आलेलं नाही की कोण असेल.
त्याचं कारण असं आहे की आत्ताची जी निवडणूक होणार आहे ती शेळके विरुद्ध भेगडे अशी होणार आहे. आता त्यामध्ये भेगडे कोण असेल आपल्याला माहित नाहीये. एक आहे नाव बाळा भेगडे, ते माजी आमदार आहेत, 2 वेळा आमदार राहिलेले आहेत. भारतीय जनता पक्षाने ठराव केला आत्तामध्येच आणि त्यांनी सांगितलं की आम्ही अजित पवार गटाचं काम करणार नाही, त्यांना उमेदवारी दिली तर आम्ही त्यांचं काम अजिबात करणार नाही, थेट त्यांनी ठराव केलेला आहे. त्याच्यामुळे बाळा भेगडे एक नाव आहे. रवींद्र भेगडे म्हणजे दिगंबर भेगडे यांचे पुतणे, तर त्यांचं नाव आहे. रवींद्र भेगडे हे जवळजवळ 10 वर्ष वेटिंगवर आमदार असल्यासारखे आहेत. दरवेळी ते इच्छुक असतात परंतु त्यांना उमेदवारी मिळत नाही. तर यावेळेस त्यांच्यासाठी खूप प्रयत्न चाललेले आहेत. आणि तिसरे आहेत बाप्पू भेगडे. बाप्पू भेगडेंनी 2009 साली राष्ट्रवादी काँग्रेसकडून निवडणूक लढवली होती, त्यावेळी त्यांचा पराभव झाला होता, पण तरी ते काम करत होते आणि आता त्यांनी गावभेट दौरे वगैरे केलेले आहेत. फक्त आता या तिघांपैकी कोण शरद पवारांकडे जाणार हा एक फार मोठा प्रश्न आहे. आणि कदाचित आता चर्चा अशी चालू आहे की रवींद्र भेगडे तिकडे जाऊ शकतात.
ओके, दिगंबर भेगडेंचे जे पुतणे आहेत ते पवारांच्या गटात जाऊ शकतात.
पुतणे, हो हो, जाऊ शकतात,
अर्थात याची पवारांच्या पातळीवरती अजून कसलीच हालचाल नाहीये किंवा कुठलाच संकेत नाहीये कोण उमेदवार असेल.
कसलीच नाही, काहीच नाही संकेत.
पण बाळा भेगडे मला वाटतं 2 टर्म अलीकडच्या काळात 2 टर्म ते आमदार होते, काही काळ ते मंत्री पण राहिले,
4 महिन्यासाठी मंत्री होते.
19च्या आधी काही काळ ते मंत्री पण राहिले.
हो,
पण विकास कामं खरीच झाली का या 10 वर्षात?
खरं सांगायचं तर मावळचा विकास,
म्हणजे मी दोन अर्थाने विचारतोय, आधी बाळा भेगडे होते आणि नंतर आता सुनील भेगडे आहेत, सॉरी सुनील शेळके आहेत.
हो हो,
तर या दोघांनी मिळून, म्हणजे मी असं काय विचारतो की एक अजित पवारांचे काय आदर्श घेऊन काम करणारे सुनील शेळके आणि संघ भाजपच्या विचारसरणीचे बाळा भेगडे, पण या 10 वर्षात मतदारसंघातल्या लोकांना काय मिळालं का?
मावळमध्ये आता सध्या काय माहितीये का की मावळमध्ये विकासच नकोय लोकांना. त्याचं कारण म्हणजे फारच विकास झालाय. <laughs> लोक येतात बाहेरून, मुंबईवरून लोक येतात, जागा घेतात, बंगले बांधतात, रिसॉर्ट्स बांधतात. तर मावळमधल्या लोकांना तो विकास नकोय आता. म्हणजे तो जो आपल्याला जो असा दृश्य विकास दिसतो ना तो नकोय.
तो नको.
आता अजित पवारांनी तिथे एक असा तो काचेचा पूल बांधायचा वगैरे असं खूप घोषणा केलेली आहे, तर तसं नकोय. आणि दुसरी गोष्ट काय आहे की सुनील शेळकेंचा बद्दल की त्यांनी निधी आणला, कारण अजित पवारांनी त्यांचे म्हणजे ब्लू आईड बॉय आहे अजित पवारचे ते, तर त्यांनी त्याच्यासाठी निधी दिला आणि तो निधी त्यांनी खर्चही केला.
त्यांचे आमदार
परंतु मावळचा एकंदर मावळचा जो भाग आहे तर तो मुंबई आणि पुण्याच्या मध्ये, तर त्याच्यामुळे मावळमध्ये जी विकास कामं व्हायची ती सगळी विकास कामं होतात. पण आता मगाशी जे आपलं बोलणं चाललं होतं ते त्याच्यामध्ये शरद पवारांचं आपण जे म्हणतोय की शरद पवार काहीही खेळी करू शकतात, तर त्याच्यामध्ये एक खेळीची आणखी एक चर्चा आहे, तर ती म्हणजे ही जागा थेट काँग्रेसला सोडून द्यायची आणि त्या बदल्यात दुसरी जागा मिळवायची.
काय? ओके,
तर त्याचं कारण असं आहे की आता मध्ये आपल्याला आठवत असेल की किशोर आवारे यांचा खून झाला होता. तर ते किशोर आवारे यांच्या खुनाच्या संदर्भात सुनील शेळके यांच्यावर गुन्हाही दाखल झाला होता, नंतर काही झालं नाही. तर किशोर आवारे यांचे जे मामा आहेत रामदास काकडे, तर हे काँग्रेसमध्ये आहेत आणि त्यांची उमेदवारीची चर्चा सुरू झाली. त्या रामदास काकडेंचं वैशिष्ट्य असं की मावळ तालुक्यातले कुठलाही नेता आर्थिकदृष्ट्या त्यांच्या इतका पॉवरफुल नाहीये. आणि मावळ तालुक्यामध्ये आपल्याला माहिती आहे की मावळ तालुक्यामध्ये पैशाचा वापर खूप मोठ्या प्रमाणावर होतो, म्हणजे आपण गेल्या 2-3 निवडणुका बघितल्यात, तर त्याच्यामुळे रामदास काकडे सुद्धा उमेदवार म्हणून येऊ शकतात.
पण मग काँग्रेसची ताकद किती आहे
काँग्रेसची तिथं फार ताकद नाहीये, परंतु रामदास काकडे नाव आणि मावळचं वैशिष्ट्य असं झालेलं आहे, म्हणजे 2019 पासून तर ते झालेलं आहे की सुनील शेळकेंची ताकद काय होती खरं, सुनील शेळकेंची क्रेज तयार झाली, तरुणांचा प्रचंड हे प्रतिसाद मिळाला, तर त्याच्यामुळे कदाचित असंही होऊ शकतं की रामदास काकडेंची तशीच क्रेज होऊ शकते, कदाचित असंही होऊ शकतं की रवींद्र भेगडेंची क्रेज होऊ शकते.
त्यावेळी जे काही बरोबर. पण माझं एक ऑब्झर्वेशन तुम्हाला मी विचारतो, म्हणजे ते कितपत योग्य आहे, खरं आहे, खोटं आहे तुम्ही सांगाल. बाळा भेगडेंकडे भारतीय जनता पक्षानं गेल्या 10 वर्षात बऱ्यापैकी जिल्ह्याचं नेतृत्व दिलं होतं. गिरीश बापट होते, पण त्या अर्थानं जे होतं ते बाळा भेगडेंकडे होतं. पक्ष संघटना वाढवते, मला वाटतं जिल्हाध्यक्ष पण होते.
जिल्हाध्यक्ष होते ते.
पक्ष संघटना वाढवण्यासाठी जिल्ह्याचं म्हणून नेतृत्व त्यांच्याकडे दिलं होतं. भारतीय जनता पक्षात जिल्ह्यात त्यांच्या इतकं पॉवरफुल नेता कुणी नव्हता गेल्या 10 वर्षात. मात्र आता जर जिल्ह्यातलं एकूण चित्र बघितलं, आपण मावळचं बोलतोय, पण जिल्ह्यातलं एकूण चित्र बघितलं तर त्यांनी फार काही संघटनेसाठी केलंय असं कुठं दिसत नाही. मावळात स्वतःला त्यांना पराभूत व्हावं लागलं, म्हणजे ते आमदार होते, पुन्हा काही महिने मंत्री झाले आणि त्यांना पराभूत व्हावं लागलं. तर खरोखरच पक्षाला म्हणून, संघटना म्हणून कितपत फायदा झाला बाळा भेगडेंचा?
पुणे जिल्ह्याच्या पुरतं बोलायचं झालं, बाकीचं आपण समजा नंतर चर्चा करू, पण पुणे जिल्ह्यापुरतं बोलायचं झालं तर उद्धव ठाकरेंनी एक शब्द वापरला होता, युतीत आम्ही सडलो म्हणून. तर ह्या युतीमध्ये खरं भाजप सडली, म्हणजे आतापर्यंत शिवसेनेबरोबर युती होती उद्धव ठाकरेंच्या सोबत, तर त्याच्यामुळे अनेक जागा होत्या की त्या ठिकाणी त्यांना काही करताच येत नव्हतं. म्हणजे जरी जिल्हाध्यक्ष असला, म्हणजे एक प्रयत्न मध्ये झाला होता, परंतु त्यातही तो यशस्वी झाला नाही की काही अपक्ष बंडखोर उमेदवारांना उभं करायचं, पण त्यातलं कुणीच निवडून आलं नाही आपल्याकडे. म्हणजे अतुल देशमुख असतील, आशाताई बुचके असतील, तो यशस्वी झाला नाही.
बरोबर, जिल्ह्यात तो काही यशस्वी झाला नाही,
तर त्याच्यामध्ये शिवसेना उद्धव ठाकरे गटाबरोबर होती, त्यानंतर शिंदे गटाबरोबर आली, तर शिंदे गटाबरोबर आल्यामुळे त्याच्यामुळे तिथेही त्यांना काही करता आलं नाही. आणि आता तर काय झालं की आता अजित पवारच आलेले आहेत सोबत, त्याच्यामुळे अजित पवारांना पुणे जिल्ह्यामध्ये अजित पवारांना आव्हान देणं भाजपला तर शक्यच नाही. तर त्याच्यामुळे दोष बाळा भेगडेंचा नाहीये, भाजपला पुणे जिल्ह्यामध्ये ते एक जे पाय ठेवायला जागा म्हणतात ना, जिल्ह्यामध्ये, शहरामध्ये आहे चांगल्या पद्धतीने, परंतु जिल्ह्यामध्ये तसं झालेलंच नाही. म्हणजे आता समजा उदाहरणार्थ दौंडची जागा ती राहुल कुल यांनी, पण ती राहुल कुल यांनी स्वतःच्या हिमतीवर घेऊन आले, ती भाजपची म्हणून ताकद नाही तिथं.
आल्यामुळे आले, बरोबर
म्हणजे उद्या जर भाजपचा उमेदवार कोणीतरी चौथा असेल या 2-3 जणांपेक्षा, तर तिथे भाजपची काही ताकद नाही राहणार. तर तसं ते भाजपचं झालं, त्याच्यामुळे बाळा भेगडेंचा आपण त्याच्याबद्दल फार त्यांना दोष देता येणार नाही असं मला वाटतं.
नाही. पण मगाशी आपण म्हटलं तसं की भाजपची म्हणून ताकद आहे, मतदार म्हणून, संघटना म्हणून जिल्ह्यामध्ये, ग्रामीण भागामध्ये जी काय आहे ती गेल्या 25 ते 40 वर्षापासून ती मावळमध्ये आहे आणि गेल्या 10 वर्षामध्ये ती क्षीण झाल्यासारखी वाटते, म्हणून मी तुम्हाला विचारलं.
बरोबर. भाजपची ताकद मावळ तालुक्यात तरी क्षीण झालेली नाहीये. म्हणजे मावळ तालुक्यातलं आपण मतदान जरी पाहिलं तरी भाजपचं जे मतदान आहे ते आहे. आणि आत्ताही मगाशी जे मी म्हटलं की हे 3 भेगडे असतील तर त्यातले जर रवींद्र भेगडे किंवा बाळा भेगडे असतील, अगदी रवींद्र भेगडेंची चर्चा जास्त आहे म्हणून आपण रवींद्र भेगडेंच्या बोलू, तर आत्ता सध्या बाळा भेगडेंची अशी ताकद आहे की ते 60 ते 70 हजार भाजपचे वोट्स रवींद्र भेगडेंना ट्रान्सफर करू शकतात. फक्त त्यासाठी त्यांनी जर तुतारी घेतली तर कदाचित प्रॉब्लेम येऊ शकेल. तर त्याच्यामुळे आता बाप्पू भेगडेंची पण चर्चा, बाप्पू भेगडेंनी खूप गावभेट दौरे वगैरे सुरू केलेले आहेत. तर बाप्पू भेगडेंनी आता असं म्हणतायत की नाही मला तुतारी नको, म्हणजे बाकीकडे सगळीकडे आपण पाहतोय की तुतारी घ्यायची म्हणतात, परंतु इथे मात्र हा, कारण काय आहे की आता सध्या तिथं मावळ तालुक्यात सगळ्या नेत्यांचं एक कॅल्क्युलेशन झालेले डोक्यात फिक्स की आपल्याला सुनील शेळके यांना भाजपचा विरोध आहे, त्याच्यामुळे जर आपल्याला उभं राहिलं आणि जर आपण तुतारी घेतली किंवा काय घेतलं तर भाजपचा जो वोटर आहे, कमिटेड वोटर आहे, तर त्याला आपल्याला मतदान करणं अडचणीचं होईल ना.
त्यात तुम्ही म्हणतो त्या 60-70 हजार मतांसाठी
तर त्याच्यापेक्षा आपण असं करायचं की आपण अपक्ष उभं राहायचं, सगळ्यांचा पाठिंबा घ्यायचा आणि सुनील शेळकेंच्या विरोधात लढणं हे अवघड आहे, कारण 93,000 मतांचं त्यांचं लीड होतं गेल्या वेळेस.
लीड होत.
आणि आत्ताही आपण मागाशी म्हटलं की पक्ष संघटनेत त्यांचं फारसं वर्चस्व नाही, पक्ष संघटना त्यांच्याबद्दल नाराजच आहे, म्हणजे खूपच नाराज आहे. आत्ताही समजा ते कुठेही गेले तर ते सगळे ते त्यांचे जे पेड कार्यकर्ते आहेत तर तेच त्यांच्यासोबत असतात, त्यांच्याबरोबर बाकीचे पक्ष संघटनेत ते ज्यांनी वर्षानुवर्ष तिथे काम केलेलं ती लोक नसतात. तर त्याच्यामुळे त्यांना काय आहे की त्यांना तसं हरवणं अवघड आहे. त्याच्यामुळे त्या जर सर्व पक्षीय उमेदवार असेल तर कदाचित इथली निवडणूक खूप रंगतदार होईल.
ओके. मावळबद्दल आणखी बोलायचं म्हटलं तर <clears throat> जे प्राधान्याने समोर येतं, म्हणजे जशी मुळशीत आपण गँगवॉर, अनेक जमिनीच्या विषयातनं लोक नवे तयार होतात, तसं मावळमध्ये तर ते अगदीच मोठ्या प्रमाणात आहे. तुम्ही आवरेंचा उल्लेख केला किंवा याच्या मागे अनेक गोष्टी आहेत मावळमध्ये घडलेल्या, तर तो तिथली एक मोठी समस्या आहे असं वाटत नाही का?
मावळमध्ये समस्या, पण मावळचं काय झालेलं आहे की मावळमध्ये प्रचंड पैसा आलेला आहे, जमिनीच्या किमती वाढल्या आणि ताबे मारणं हे मोठमोठे बंगले, रिसॉर्ट्स बांधणं, तर त्याच्यामुळे ती गुंडगिरी तिथे येणं साहजिक आहे.
आणि त्याच्यामुळेच गुंडगिरी आली आहे.
कारण कुठलाही जेव्हा भाग विकसित होत असतो, म्हणजे मुळशी पॅटर्न जो आहे ना, तो मुळशी पॅटर्न म्हणजे ते फक्त नाव आहे, तोच मावळ पॅटर्न आहे, तोच खेड पॅटर्न आहे, तो सगळा पॅटर्न आहे. तर मावळ तालुक्यात हा गुंडगिरीचा प्रश्न पहिल्यापासूनच आहे, म्हणजे जेव्हापासून तिथं विकास सुरू झाला. सगळ्यात महत्वाची गोष्ट काय आहे की तिथं बिचारे म्हणजे मावळ तालुक्याचं वैशिष्ट्य म्हणजे मगाशी आपण चर्चा केली नाही, मावळ तालुक्यामध्ये ST म्हणजे कातकरी समाज फार मोठ्या प्रमाणावर आहे आणि ह्या कातकरी समाजाच्या नावावर जमिनी होत्या, तर ते जर ताबे मारायचे असेल तर गुंडगिरीशिवाय पर्याय नाही या लोकांना, म्हणजे आणि त्याला राजकीय वरदहस्त पहिल्यापासून मिळत आलेला आहे. आणि यामध्ये सगळ्या मावळ तालुक्यामध्ये एक वैशिष्ट्य आणखी आहे की राष्ट्रवादी काँग्रेसचं पहिल्यापासून काम आहे, म्हणजे जी शहरं आहेत म्हणजे वडगाव मावळ, कामशेत आणि तळेगाव ही सोडली तर जो ग्रामीण भाग आहे तर तिथे खूप चांगलं राष्ट्रवादीचं काम आहे. म्हणजे मदन बापना मावळमधून निवडून आले होते, मंत्री झाले होते, तर मदन बापनांचा म्हणजे अक्षरशः त्यांचा मानणारा खूप मोठा वर्ग अजूनही मावळमध्ये आहे. आत्ताही आपल्याला आठवत असेल तर सुनील शेळकेच्या विरोधात मदन बापनांनी एक आवाज टाकला असं म्हटलं होतं आणि तो त्यांचा व्हिडिओ इतका व्हायरल झाला होता, म्हणजे याचा अर्थ मदन बापनांनी तो म्हणजे अजूनही शरद पवार कसे लोक तयार करू शकतात हे अजूनही माहित नाही आपल्याला. त्याच्यामुळे कदाचित एखादा असाही चेहरा येऊ शकतो इथं की ज्या कुणी कल्पनाही केलेली नाही.
पण शरद पवार अशा पद्धतीनं जे बोलले होते, तुम्ही आता ते लोकसभेच्या वेळी ते ज्या पद्धतीनं बोलले, पवार असं बोलतच नाहीयेत पण ते बोलले, तर अशा माणसाला ते निश्चितपणे डोक्यात ठेवतात.
100% डोक्यात ठेवतात.
तर त्या पद्धतीनं उमेदवार खरंच तुम्ही म्हटलं की ते अजून ते गुलदस्ते फारसं काही समोर आले नाही, पण असं नाव नक्की येऊ शकतं.
हो, आणि हो, शरद पवारांचं वैशिष्ट्य काय आहे की शरद पवार जेव्हा राजकारण करतात तर तेव्हा ते अनेक म्हणजे पक्षाचा विचार तर अध्यक्ष म्हणून करतातच, परंतु त्यांच्या डोक्यात एखादा माणूस बसला तर ते काय करतात की मग ते बाकीचा विधिनिषेध फारसा बाळगत नाहीत, मग ते प्रतिस्पर्ध्याला ताकद देणे असेल. म्हणजे आपण पाहिलंय की आपण म्हणजे जेव्हा काँग्रेसमध्ये एक संघ काँग्रेसमध्ये शरद पवार होते तेव्हा विलासराव देशमुख वगैरे लोकांचे काय हाल त्यांनी केले होते, म्हणजे शिवाजीराव कव्हेकर पाटलांसारखा माणूस तर त्यांनी विलासराव देशमुखांचा पराभव केला होता. किंवा विलासराव देशमुखांचा तुम्हाला आणखी आठवत असेल की विधान परिषदेत अर्ध्या मताने विलासराव देशमुखांचा पराभव झाला होता. तर शरद पवार जर डोक्यात ठेवलं तर काय करतील? आता त्यांनी सुनील शेळकेंना किती डोक्यात ठेवलंय आणि त्यासाठी ते काय करतील ह्याच्याबद्दल अजून खूप म्हणजे खरं सगळ्यांमध्येच उत्सुकता आहे.
नाही, खरं सुनील शेळकेंना त्यांनी डोक्यात किती ठेवले त्याच्यावरती सगळं अवलंबून आहे. पण शरद पवारांना एवढा राग यायचं कारण जी काही तेव्हा जी माहिती आहे ती मी फक्त शेअर करतो. मावळ विधानसभा आणि भोर वेल्हा मुळशी या बाउंड्रीवरची मावळमधली जी काही गावं आहेत
हो हो हम्म
आणि काही प्रमाणात त्यांचा मुळशीतल्या गावांवरती पण शेळकेंचा प्रभाव होता, म्हणजे आहे.
हम्म बरोबर आहे.
तर ती जवळजवळ 17-18 हजार जी मतं होती ती मतं कशी फिरवता येतील, ती मतं कशी सुनेत्रा पवारांच्या बाजूनं उभी करता येतील, यासाठी त्यांनी खूप खूप प्रयत्न केले आणि याच्यामुळेच पवार साहेबांनी त्यांच्यावरती राग काढला असं तेव्हा सांगितलं जात होतं.
नाही, आणखी एक गोष्ट झाली होती की जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीमध्ये शरद पवार आले होते, सुप्रिया सुळे होते, अजित पवार होते, म्हणजे शरद ही जी सत्ता गेल्यानंतर म्हणजे आत्ताची, तर तिथेही ते शरद पवारांच्या विरोधात त्यांनी भूमिका घेतली होती.
हे आत्ताची गेल्या महिन्यात ती.
म्हणजे शरद पवारांसारखा माणूस तिथे जेव्हा जातो जिल्हा नियोजन समितीची आपण खूप त्याची चर्चा केली होती, तर त्यावेळेस शरद पवारांच्या विरोधात भूमिका घेतली होती.
बरोबर.
नंतर पुन्हा काय झालं की लोणावळ्यामध्ये हे अजित पवार गटाच्या काही कार्यकर्त्यांनी शरद पवार गटात प्रवेश करताना तर त्यांनी त्यांना काही दमबाजी केली वगैरे असं शरद पवारांना कार्यकर्त्यांनी सांगितलं आणि त्या ह्याच्यावर त्यांनी असं हे केलं होतं की मी अध्यक्ष होतो, माझ्याच सभेमुळे तो निवडून आलाय. तर त्याच्यामुळे शरद पवारांच्या डोक्यात ते 4-5 गोष्टी एकत्र आहेत.
बरं, नॉर्मली पवार असं म्हणजे पवारांच्या विरोधात असं इतकं थेटपणे कुणी भूमिका
हा, म्हणजे शरद पवार कुणाला इतकं मोठं करत नाहीत, म्हणजे सुनील शेळकेंना त्यांनी मोठं केलं थोडक्यात.
खरंय. अविनाशजी खूप धन्यवाद, कारण हा एकूण जो मतदारसंघ आहे तो <clears throat> अत्यंत महत्वाचा, पुणे जिल्ह्यातला अत्यंत एक महत्वाचा मतदारसंघ आहे आणि त्याला ही सगळी अशी पार्श्वभूमी आपण चर्चा केली ती आहे. त्यामुळं या मतदारसंघात नेमकं काय होतं, भाजपचा किती टिकाव लागेल, भाजपा खरोखरच यावेळी तरी यशस्वी होईल का, कारण 19ला ती सीट भाजपने घालवलेली आहे, यावेळी त्यात ते यशस्वी होतील का, भाजपचा पुन्हा आमदार तिकडून निवडून येईल का, की तुम्ही सांगितलं त्याप्रमाणे शरद पवार ऐनवेळी एक तगडा उमेदवार देतील आणि वातावरणाचा जसं लोकसभेला वातावरण होतं त्याचा काही फायदा घेतील, हे आपल्याला निवडणुकीत कळेलच. आज आपण इथं आलात, खूप धन्यवाद. उद्या भेटूया नव्या भागासह, तोपर्यंत धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.